श्री गुरुदेव दत्त. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की जसं आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा स्वामी चरित्र सारामृत हा अमृतासमान ग्रंथ त्यांनी आपल्या भक्तांसाठी दिलेला आहे, तसाच दत्तप्रभूंचा गुरुचरित्र हा ग्रंथ अतिशय चमत्कारिक आहे. ज्या भक्ताने श्रद्धेने विश्वास ठेवून आणि मनोभावे त्या ग्रंथाचं पठण केलेलं आहे त्यांना अनुभूती आलीच असेल. तर तुमच्यापैकी बरेचसे जण असे असतील की ज्यांनी गुरुचरित्र पारायण अगदी नियमांनी श्रद्धेने केलेलं आहे आणि त्यांना त्यांच्या प्रत्येक कार्यामध्ये अनुभूती आलेली आहे किंवा ज्या कारणासाठी त्यांनी केलं होतं त्यात त्यांना अनुभूती आली आहे. तर तुम्हाला अशीच अनुभूती गुरुचरित्र या ग्रंथाची आलेली असेल तर मला कमेंट्समधून नक्की तुमचे अनुभव शेअर करा. गुरुचरित्र ग्रंथ हा किती चमत्कारिक आहे हे मी तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. गुरुचरित्र ग्रंथ जो श्रद्धेने पठण करतो त्याच्या सर्व संकटांवरती दत्तप्रभू त्याला त्या संकटातून मार्ग दाखवत असतात, त्या संकटातून त्याला अलगदपणे बाहेर काढतात, त्याच्या इच्छा पूर्ण होतात. आजारी व्यक्ती असेल त्याच्यासाठी गुरुचरित्र पारायण आहे. म्हणजे सर्व समस्यांवरती गुरुचरित्र पारायण आहे. फक्त एवढंच की कुठल्या समस्येवरती किती पारायण करायचे असं त्याचे काही नियम असतात आणि अगदी नियमांनी जर तुम्ही हे पारायण केलं तर अनुभव हा येतो म्हणजे येतोच. गुरुचरित्र ग्रंथासारखं पारायण किंवा गुरुचरित्र ग्रंथासारखा अनुभव तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर अगदी नियमाने आणि श्रद्धेने तुम्ही करा, मग बघा तुम्हाला किती छान अनुभव त्याचा येतोय. तर आता काय होतं की गुरुचरित्र ग्रंथ हे साप्ताहिक पारायण केलं जातं, म्हणजे 7 दिवसांचं पारायण केलं जातं, पण प्रत्येकालाच ते पारायण करणे शक्य होत नाही. तसं तर दर महिन्याला एक पारायण करणं अतिशय उत्कृष्ट आहे. आपल्या घरामध्ये जर हे पारायण झालं ना तर घरातल्या सर्व समस्या संपून जातात. पण जर नाहीच होत, आता काय होतं की आपण जॉबला असतो, घरातली काही कामं असतात, लहान बाळ असतं, जबाबदाऱ्या असतात आणि त्यामुळे आपल्याला हे पारायण करणं शक्य होत नाही. पण आपल्याला आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी, काही संकट असतील ते दूर करण्यासाठी महाराजांची सेवा करायची. तर मी तुम्हाला आज सांगणार आहे की गुरुचरित्र ग्रंथातील एक अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. हा अध्याय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी पठण करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेत पठण करू नका, कारण ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. आणि हा अध्याय पठण करण्यासाठी खूप काही नियम तुम्हाला पाळायचे नाहीत. हा अध्याय पठण केल्याने तुमच्या कितीही कठीणातल्या कठीण इच्छा असू द्या त्या पूर्ण होणार, संकट दूर होतील, आजारी असेल कोणी तर आजारपण दूर होईल, कर्ज दूर होईल, तुमची आर्थिक जी स्थिती आहे ती सुधारेल. तुमच्या प्रत्येक समस्येसाठी हा अध्याय खूप महत्त्वाचा आहे. हा अध्याय पठण करण्यापूर्वी तुम्ही काय करू शकता, जर सकाळी करणार असाल तर अर्थातच तुम्ही स्नान वगैरे करून देवासमोर बसा, स्वामी असतील, दत्त महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल, मुजरा करा, दिवा लावा, धूप लावा, अगरबत्ती लावा. गुरुचरित्रातील 9वा अध्याय तुम्हाला दररोज सकाळी किंवा संध्याकाळी एक टाइम पठण करायचा आहे. तुम्ही सकाळी करताय सकाळीच करा, संध्याकाळी करताय संध्याकाळी करा, एक टाइम फिक्स ठेवा आणि तुम्ही गुरुचरित्रातील हा 9वा अध्याय दररोजच्या दररोज न चुकता म्हणजे अगदी नित्यसेवेप्रमाणे पठण करा. मग बघा तुम्हाला त्या ग्रंथाची, त्या अध्यायाची किती प्रचिती येते. यासाठी तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथ स्वतःचा असणं गरजेचं आहे. हा तुम्हाला कुठेही जवळपासच्या स्वामी केंद्रामध्ये मिळेल किंवा एखाद्या आध्यात्मिक शॉपमध्ये सुद्धा तुम्हाला हे भेटून जाईल किंवा तुम्ही ऑनलाईनही परचेस करू शकता.
आणि दुसरी गोष्ट, संध्याकाळी तुम्ही वाचायला बसणार आहात, हातपाय धुवा स्वच्छ, मग तुम्ही बसा, दिवा अगरबत्ती लावा आणि हे गुरुचरित्रातील 9वा अध्याय पठण करा. याची अनुभूती तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. दुसरी गोष्ट, तुम्हाला जर गुरुचरित्रातील 9वा अध्याय दररोजच्या दररोज पठण करायचा आहे तर नॉनव्हेज खाऊ नका, कारण नॉनव्हेज दत्त महाराजांना चालत नाही, स्वामी समर्थ महाराजांना अर्थातच कुठल्याच देवांना चालत नाही. त्यामुळे नॉनव्हेज खाऊन सेवा करू नका. जर तुम्हाला ही सेवा दररोजच्या दररोज करायची असेल तर नॉनव्हेज खाऊ नका, एवढाच एक नियम त्याचा तुम्हाला पाळायचा आहे, बाकी काही नाही. श्रद्धेने तुम्ही गुरुचरित्रातील हा 9वा अध्याय पठण करा, तुम्हाला अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. कितीही कठीण इच्छा असू दे, ती नक्कीच पूर्ण होणार. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.